नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. राज्यातील काही कर्मचाऱ्यांना पदोन्नतीसाठी आरक्षण मोठा निर्णय सरकारने नुकताच घेतला आहे. काल झालेल्या एका मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबतचा निर्णय घेण्यात आला आहे. काल राज्यातील सरकारच्या मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय झाला. या निर्णयानुसार आता राज्यातील दिव्यांग कर्मचाऱ्यांना पदोन्नतीसाठी आरक्षण लागू करण्यात आले आहे. तीस जून दोन हजार सोळापासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू करण्यात आले नाही आहे. त्यामुळे या सदर राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या सदर नोकरदार मंडळीला गट अ पासून ते गट ड पर्यंतच्या पदोन्नतीमध्ये चार टक्के आरक्षण देण्याचा मोठा निर्णय काल झाला आहे. याबाबतचा लाभ हा काल्पनिक पद्धतीने गट च्या निम्न स्तरापर्यंत मिळणार आहे. म्हणजे तीस जून दोन हजार सोळापासून ज्या दिनांकाला दिव्यांग अधिकारी किंवा कर्मचारी पदोन्नतीसाठी पात्र ठरेल त्या दिनांकापासून त्यांना काल्पनिकरित्या आरक्षणाचा लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील दिव्यांग सरकारी कर्मचाऱ्यांना नक्कीच मोठा दिलासा मिळणार आहे. या सदर नोकरदार मंडळीला पदोन्नतीमध्ये आरक्षण मिळण्याची मागणी केली जात होती. याच मागणीच्या पार्श्वभूमीवर व वर्तमान सरकारने सकारात्मक निर्णय घेतला असून या निर्णयाचा राज्यातील अनेक कर्मचाऱ्यांचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सदर निर्णयाचे राज्यातील कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून स्वागत करण्यात आले आहे. तथापि या अंतर्गत मिळणाऱ्या पदोन्नतीचा प्रत्यक्ष आर्थिक लाभ त्यांना प्रत्यक्ष पदभार स्वीकारल्यानंतर तारखेपासून लागू होणार आहे. नक्कीच या संबंधित निर्णयाचा राज्यातील दिव्यांग कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.